उत्तमराव जानकर, लक्षवेधी पाच.
लक्षवेधी क्रमांक पाच.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नीरा देवधर प्रकल्पाच्या बाबतीमधला हा प्रश्न आहे. या नीरा देवधर प्रकल्पाचं संरक्ष सर्वेक्षण झालं पन्नास वर्षापूर्वी आणि सत्तावीस वर्षापूर्वी हे धरण अडवलं गेलं. राज्यामधला हा पहिला प्रोजेक्ट असेल की धरण बांधलं गेलं, परंतु याला कॅनॉलच नाहीत. आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये जी सरकारनं रक्कम खर्च केलेली आहे ते अध्यक्ष महोदय बाराशे त्रेचाळीस कोटी आणि या प्रकल्पासाठी किंवा या कॅनॉलसाठी लागणारी रक्कम आहे सत्तावीसशे तेहतीस कोटी. जर पन्नास वर्षामध्ये एक तृतीयांश म्हणजे बाराशे त्रेचाळीस कोटी खर्च केले असतील तर पुढच्या रकमेसाठी मंत्री महोदय अजून शंभर वर्ष लागणार का? या वर्षीची तरतूद किंवा माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जे धरणं जी जुनी आहेत, जी पूर्वीची आहेत, जी धरणं सगळ्यात अगोदर घेतलेली आहेत आणि त्यानंतर अनेक धरणांना अनेक ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मान्यता दिल्या, त्या धरणाची कामं चालू केली, त्यामुळं जे धरण बांधून आहे गेली सत्तावीस वर्ष त्या धरणामध्ये पाणी आहे. म्हणजे लहान असताना आमचे आजोबा म्हणायचे पुढच्या वर्षी पाणी येणार आहे आणि आमच्या आजोबांनी खरोखर जमीन ती नांगरून ठेवली होती. आणि अशी परिस्थिती असताना अध्यक्ष महोदय, या जे धरणं जुने आहेत, आमच्यापेक्षाही जुनं कुठलं धरण असेल तर ते पहिल्यांदा पूर्ण करावं आणि <clears throat> क्रमवारीनं या धरणासाठी कॅनॉल काढण्यासाठी आता जी दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची जी तरतूद केलेली आहे ती मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करावी आणि क्रमवारीनुसार या धरणाचा म्हणजे त्याचा तो आपल्यालाही फायदा होईल, उत्पन्न सुरू होईल. या धरणामधलं अडवलेलं पाणी इतर ठिकाणी वापरलं जातंय आणि त्याचे परिणाम असे अनेक उलटे सुलटे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत की अनेक वेळा आम्हाला पाणी न देता त्या धरणातल्या पाण्याचं वाटप होतंय. दुसरा असा विषय त्या ठिकाणी केला जातोय की आम्हाला दरवर्षी थोडे थोडे पैसे देऊन ह्या धरणाचं पाणी अनेक लोक वापरतायत. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की या ठिकाणी नाही, त्यांनी आश्वासन दिलं होतं, तेही पालकमंत्री आहेत आमचे, की त्यांनी सांगितलं होतं पुढच्या वर्षी पाणी देऊ. मग आम्ही वाट बघतोय की निश्चितपणानं या तर यामध्ये माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.
या प्रश्न घ्या.
क्रमवारीनं जर सुरुवातीचा आमचा हा प्रकल्प असेल तर मंत्री महोदय त्याला पूर्ण करण्यासाठी एक वर्षामध्ये तुम्ही पैसे देणार आहात का? आमच्या अगोदर कोणता प्रकल्प असेल तर तो पूर्ण करावा आणि त्या प्रकल्पाची मंत्री महोदय माहिती आम्हाला देतील का? या योजनेमधून वगळलेल्या माळशिरस तालुक्यामधील शिंगोर्णी, बचेरी, गारवाडसह सात गावांचा समावेश करायचा अजून राहिलेला आहे, त्याचा समावेश करण्याचा अध्यादेश काढणार का? अशा प्रकारे आपल्याला विनंती आहे की आपण खंबीर, दमदार, वजनदार आणि कामाचे मंत्री आहात. आपण क्रमवारीप्रमाणे आणि पन्नास वर्षापूर्वीचा हा जुना प्रोजेक्ट आहे, याच्यासाठी निश्चितपणानं ताकद लावाल ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जानकर साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला ती गोष्ट बरोबर आहे अध्यक्ष महोदय की सगळ्या सिंचन प्रकल्पाची अवस्था थोड्याफार प्रकरण अशीच आहे की तीस तीस चाळीस चाळीस वर्ष आपण ते कामं सुरू करू शकलो, परंतु त्या अध्यक्ष महोदय पूर्णत्वाला जात नाही. तर मला या निमित्तानं खरं त्या भागाचे जे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यासाठी त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांच्या प्रयत्नामुळे तुम्हाला पाणी तरी देण्याचा आता किमान पाणी उपलब्ध झालेलं आहे. मग त्या त्यांच्या मतदारसंघातील माजी आमदार राम सातपुते असतील, त्यांनी सुद्धा सातत्याने या विषयाचा पाठपुरावा केला आणि तीच भूमिका आता वाटतं जानकर साहेब घेत आहेत. पाण्याच्या प्रश्नामध्ये अध्यक्ष महोदय काही राजकीय मतभिन्नता जरी आपली काय असली तर पाण्याच्या प्रश्नामध्ये आपण एक आहोत. परंतु यापूर्वी पाणी देण्याची मानसिकताच आपल्या तालुक्यामध्ये नव तालुक्याला नव्हती, म्हणून तर हे इतक्या वर्ष लांबलं सगळं. तुम्ही सांगण्याची आवश्यकता नाही आता इतिहास काय जानकर साहेब आपल्याला. त्यामुळं ज्यांनी अन्याय केला आज सुदैवानं आपण त्यांच्या कुशीत जाऊन बसलेला आहात, पण तो आज चर्चेचा मुद्दा नाही आहे. पण अध्यक्ष महोदय की या सगळ्या प्रयत्नातून आज त्रेचाळीस हजार हेक्टर क्षेत्राची त्या ठिकाणी लाभ क्षेत्र क्षेत्राला सिंचन असायला पाहिजे होतं, आज फक्त बारा हजार हेक्टरपर्यंतच गेलो आपण. त्यामुळे डावा कालव्याची लांबी एकशे सत्ते दीडशे किलोमीटर असताना आपण चौसष्टला थांबलो अजून. बरोबर कालवा आपल्याला पूर्ण करायचा आहे, उजवा कालवा छोटा आहे, परंतु या याच्यातून अध्यक्ष महोदय की पाणी उपलब्ध आहे, साधारण अकरा टी एम सी धरण येते. आतापर्यंत उपलब्ध पाणी जे कालव्यातून जातं त्याला साधारण सात टी एम सी पाणी आपण वापरतोय. आणि त्यामुळे त्यांची जी अपेक्षा आणि ती सन्मान्य त्या भागातल्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहेत. मी म्हटल्याप्रमाणे माजी खासदार निंबाळकर साहेब आहेत, त्यांनी सुद्धा या प्रयत्न या नीरा देवधर प्रकल्प मार्गी लावण्यासाठी जे विशेष प्रयत्न केले, मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याही निमित्तानं धन्यवाद द्यायचे आहे की त्यांनी खरं म्हणजे हा पहिला इनिशिएटिव्ह घेतला. आज त्यांचे ते जलसंपदा मंत्री असताना त्यांनी घेतलेला पुढाकार म्हणून अध्यक्ष महोदय आता हे पाणी ह्या सगळ्या तालुक्यांना विस्तृत प्रमाणात मिळणार आहे, ही वास्तव आहे. आणि म्हणून त्यांची जी अपेक्षा आहे की याच्यातून अधिकाधिक क्षेत्राला पाणी मिळेल. आता आपण दोनशे चौऱ्याहत्तर कोटीची तरतूद केलेली आहे, हे तशी काही पुरेशी नाही आहे. साधारण अध्यक्ष महोदय ह्या सगळ्या प्रकल्पांना मला वाटतं.